हाय, हॅलो, नमस्ते, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, मी आता इथे माझे सकाळचे जे दूध आहेत ना, कारण माझ्या सकाळचं रुटीन असंच असतं, सकाळचे गायींचे दूध काढून झाले आहेत आणि मी आत्ता चालली आहे दूध डेअरीला घेऊन चालली आहेत, कारण की माझे मिस्टर जात असतात, पण मग त्यांना जेव्हा फर्स्ट शिफ्ट असते, म्हणजे सकाळी फर्स्ट शिफ्ट म्हणजे सकाळी सहा वाजता ते ड्युटीवर जातात, तर मग ह्या वेळेमध्ये म्हणजे या सात ते आठ दिवसामध्ये मग मला जावं लागतं डेअरीकडे, कारण की मग मुलं पण स्कूलमध्ये जातात, नाही तर मुलगा घरी असला ना संडेला तर मग तो दूध घेऊन जातो, पण मग तो जर नसला तर मग मलाच घेऊन जावे लागते. तर हे बघा, आमच्या इकडे ना खाली गाडी घेऊन जायला थोडंसं कठीण आहे, म्हणजे असं उंच टेकडावर घर आहे आमचं, तर मग त्याच्यामुळे इथे अगदी हळूहळू असं जावं लागतं. म्हणून आता मी इथे गाडी थांबवून घेतली आहे आणि नंतर किटली ठेवून घेत आहेत, कारण की एकदा इथे खूप म्हणजे असं ब्रेक वगैरे दाबून धरावे लागतात, कारण की इथे खूपच अशी सरकंडी टाईप आहे आमचं, म्हणजे उंचावर घर आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता पुढे बघाच व्हिडिओमध्ये.
हम्म. नंतर खाली. अरे बोड्या, ही आली काव्या. मग ती काव्या म्हण तोड चेरी.
काळे कलरचे.
मस्त ना?
मला दे ना.
एकच होती काव्या.
म्हणजे मी खायला म्हणेल होती, मला एक लागत होती, तुला खाऊन घेतली.
चला.
आणि इथे जेव्हा डेअरीकडून येतो ना तर त्या रस्त्यामध्ये चेरी होत्या छोट्या छोट्या, तर माझी मुलगी बोलली मम्मी थांब आपण इथे चेरी खाऊयात. आणि मग आता आम्ही इथे थांबलो आहेत आणि माझा मुलगा पण नेमका ह्याच वेळेस तिकडनं क्लासवरून आलेलात, तर मग आम्ही तिथे थोडंसं बोललो, चेरी खाल्ल्या आणि त्याच्यानंतर आलो आहोत घरी. आणि हे बघा मस्त इथे गरमागरम मी चुलीवर आज चहा बनवत आहेत.
गॅसवर बनवते मी चहा, पण आज म्हटलं चुलीवरचा चहा पिऊन बघावात. मग चुलीवर इथे चहा बनवत आहेत मी, हे बघा. आणि थंडी खूप आहेत बाहेर, तर अशा थंडीमध्ये चुलीजवळ बसून मस्त हात शेकवताना असा गरम गरम चहा प्यायला खूपच भारी वाटतं थंडीच्या दिवसामध्ये. तर तुम्ही पण असं कधी केलं आहेत का, चुलीवरचा चहा थंडीमध्ये कधी पिला आहेत का? मला कमेंट करून सांगा. आणि त्यानंतर हे बघा इकडे आत्ता बकरीचे दूध काढून घेऊयात, कारण की सकाळी सकाळी मला एकटी मागे इतके सर्व कामे असतात ना, तर मग इतकं सर्व नाही वेळ हो म्हणजे पॉसिबल नाही होत. तर बकरीचं दूध मी हे नंतर काढत असते. आणि इकडे बघा हे जे माझं छोटंसं जे बकरू आहेत ना, कारण की त्याचं काय झालं आहेत ते कोणाचंच नाही आहेत, म्हणजे या मोठ्या बकरीचे तीन बकरं आहेत ते. पण मग जेव्हा मोठ्या बकरीला तीन बकरं झाले ना, तर तेव्हा मी काय केलं, दोन जे पिल्लं आहेत बकरीचे ते त्यांच्या आईलाच म्हणजे आईचं दूध पाजलं, आणि जे दुसरं एक बकरू आहेत ना त्याला मी दुसऱ्या बकरीचं दूध पाजलं. तर मग ह्या बकराची आई पण काय समजत आहेत की हे माझं नाही आहेत म्हणून. आणि जी बकरी दुसरी आहेत ना तिला तर ऑलरेडी माहिती आहे हे माझं नाही आहेत, कारण की तिचे दोन बकरं हे मरण पावले आहेत. तर मग तिला पण माहिती हे माझं नाही आहेत म्हणून दोघी पण त्याला खूपच मारतात. मग असं माझी मीच म्हणजे जवळ घेऊन बकरीचं दूध, जी दुसरी बकरी आहेत ना तिचंवालं दूध पाजत असते त्याला, आणि जे उरलेलं आहे ते मी काढत पण असते. हे बघा, मग त्याचे खूपच जास्त हाल होत आहेत. तर मग रोज काय होतं, रोज जेव्हा सकाळ होईल ना तर तेव्हा ते बकरू बरोबर आमच्या जवळ येतं, कारण त्यांना त्याला म्हणजे असं एक त्याचं रुटीन झालं आहे की आमच्याजवळ आलं की मग त्याला दूध प्यायला भेटतं, म्हणून ते रोजच्या सवयीप्रमाणे आमच्याजवळ येतं, मग आम्हाला सांगतं. मग आम्ही त्याला उचलून घेऊन बकरीजवळ घेऊन जातो आणि बकरीचा पाय धरून त्याला दूध पाजत असतो. नाहीतर मग त्याला ना दोन्ही ज्या बकऱ्या आहेत म्हणजे त्याची आई पण आणि जी दुसरी पण बकरी आहेत ना, तर मग दोघी पण त्याला दूध पिऊच देत नाही. तर मग त्याचे खूपच हाल आहेत. तर मग काळजी करून त्याला दूध पाजावंच लागतं. आणि थोडंफार जे उर उरतं ना, म्हणजे मी ज्या बकरीचं दूध काढत आहेत ना तिचे बकरं दोन मेलेले आहेत, तर मग तिचं दूध थोडंफार काढावं लागतं. तर अशा पद्धतीनं ठीक आहे. आता काय करणार, मला असं वाटलं की ती एक्सेप्ट करल, तिचं पिल्लू आहेत, कारण की लहानपणापासून मी तिचं दूध पाजत आहेत. पण मग बोलतात ना की प्राण्यांना खूपच जास्त नॉलेज असतं, म्हणजे एक आई असते तर आईला माहीत असतं की आपले बाळ कुठले आहेत आणि दुसऱ्यांचे कुठले, म्हणून ती फक्त आपल्या बाळांनाच जीव लावते, दुसऱ्या कुठल्याही बाळाला लावत नाहीत, असं प्रत्येक आईचं असतं. तर त्याच्यामध्ये मग प्राणी का असाना किंवा एक माणूस का असाना, प्रत्येकाचं सारखंच असतं. तसं या बकऱ्यांमध्ये झालं आहेत. मग मला पण असं वाटलं की नको आता तीन तीन बकरं आहेत, एका बकरीला इतकं तिघांचं पोट भरत नव्हतं, म्हणून मी असं लहानपणी केलं. पण मग ठीक आहे, आता आम्ही काळजी करून सकाळ संध्याकाळ त्याला हातामध्ये घेऊन दुसऱ्या बकरीचं दूध त्याला पाजत आहोत. मग त्याला पण एक सवय पडली आहे की आमच्याजवळ यायचं, आम्हाला सांगायचं, म्हणजे ते अक्षरशः म्हणजे आमच्याजवळ येऊन आम्हाला चाटतं वगैरे, आम्हाला सांगतं की दूध प्यायचे, भूक लागली आहे. मग आम्ही बरोबर त्याला क-, काळजी करून त्याला त्याच्या आईचं दूध म्हणजे दुसऱ्या बकरीचं दूध, दूध, दूध त्याला पाजत असतो.
याने काय करले हो हे?
चालेल.
कोथिंबीर नाही हे काय मोरी.
साड्या आहे ना म्हणलं.
हा ते त्या दिवशीच्या आहे ना साड्या, त्या दिवशीच्या मस्त सात आठ साड्या इकडे आता येईल काढायला. हा ना, पण बाजार आहे का नाही काय माहिती.
मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी करडईची आणि पालकची भाजी काढत होतो आम्ही. तर मग मागे येत ना एक दोन एक दोन दिवस काढली, पण नंतर पालकाची म्हणजे करडई पूर्ण काढली आणि पालकची बज म्हणजे बाजारभाव आहेत ना पालकचा तो कमी झाला होता, म्हणून पालक थोडासा आम्ही म्हणजे पाऊस पण झाला त्याच्यामध्ये आणि मग त्याच्यामुळे पालक थोडा म्हणजे काढायचा बंद केलेलात. आणि आता पुन्हा चालू आहोत पालक काढायजोगा आहेत की नाही बघण्यासाठी, थोडासा उपटून बघूयात, जर काढता आला तर काढणार आहोत. तर चला तर मग आता शेतात चालू आहोत आम्ही बघायला की खाली जमीन सुकली आहे की नाही, कारण की दुसऱ्या दिवशी गेलो होतो तर खूपच जास्त पालकाला गोळे येत होते चिखलाचे, तर मग असं काही मार्केटला व्यापारी लोक घेत नाहीत. तर आता आम्ही चाललो आहोत बघण्यासाठी. आणि हे बघा मी इथे थोडासा पालक उपटून बघितला आहेत, पण खूप छान असा मस्त निघत आहेत, कारण की आता चार पाच दिवस झालेत ना, मग सर्व सुकलं आहे शेत, म्हणून चांगला इथे पालक येत आहेत. तर हे बघा मी इथे घेतला आहेत पालक, खूप छान असा दिसत आहेत. म्हटलं थोडासा भाजीसाठी घेऊयात. आणि आता बाकीचा आहे तो आता आम्ही उद्या काढणार आहोत, तर उद्या उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघाच. आणि हे बघा आता चाललो आहोत घरी, फक्त चक्करला आलो होतो राऊंडला की भाजी काढता येते की नाही, पण छान काढता येत आहेत. तर मग आता थोडंसं थोडीशी घेऊन पण चाललो आहोत घरी. आणि आता उद्या बघूयात, उद्या काढूयात.
दाखवताच आहे.
आधार आहे म्हणल्यावर थांबायचं
हम्म, नाही ना फोन करून पहा, पाहू मग घेऊ काढू. किती गोड गोड भाजी पहा बरं, किती छान दिसते मस्त.
कोथिंबीर मस्त उतरली बघ.
हम्म हे एवढं लवकर कशी काय, एवढं लेट कशी काय हो कोथिंबीर?
यांची कशी काय एवढ्या लवकर उतरली? म्हणजे गावठी आहे.
आणि ही किती लवकर उतरली यांची.
मका पाहिजे किती वाईट लय फवारून दिलं पाहिजे गाबाळ
हम्म, मका मस्त झाली ना,
गाबाळ लगेच
यांचा गहू छान झाला बघा.
आणि आता नंतर चार वाजता घरी आल्यावरती इकडे गायींना चारा टाकला मी, कारण की चार वाजताचं माझं रुटीन असंच असतं. पहिले सुरुवातीला जे गव्हाणीतलं पाणी साफ करायचं, नंतर त्यात चारा टाकायचा त्यांना. आणि बाहेर पण ही माझी कालवड बांधली आहेत आणि गाय आहेत, तर मग त्यांना पण चारा टाकला. आणि त्यानंतर मी इथे भरून घेणार आहेत शेण.
कारण की शेण भरलं की नंतर दूध काढायला चांगलं वाटतं, नाहीतर मग त्या इतक्या पसाऱ्यामध्ये दूध काढणं मला बिलकुल नाही आवडत. आणि हे बघा इथे माझे बकरं बघा, छोटे छोटे तीन खूप क्यूट असे दिसत आहेत ना, आणि खूप मस्ती करतात. आणि इकडे मी बसवले आहेत कोंबड्या पण खुडूक बसवले आहेत. आता एक दोन दिवसात नक्कीच अंड्यातून पिल्ले निघणार आहेत. तर माझे व्हिडिओ पूर्ण बघत.